नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता जवळपास 18 जून 2024 रोजी राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि आता राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीखसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून फिक्स जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या दिवशी राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चौथ्या हप्त्याचं वितरण मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून होणार आहे. तारीख मी तुम्हाला सांगणार आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यातील राज्यातील चौथ्या हप्त्यासाठी राज्यातील किती शेतकरी पात्र आहेत, किती शेतकरी अपात्र आहेत, याचबरोबर चौथ्या हप्त्यासाठी पात्र होण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून 3 मोठे नवे नियम लावलेले आहेत. ते 3 नवे नियम शेतकऱ्यांना करायचे आहेत, ते 3 कामे शेतकऱ्यांना करायचे आहेत. याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण चौथ्या हप्त्यासंदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. इथे बाजूला दिसत असलेल्या काळ्या किंवा लाल बटनाला दाबा, तिथे तुम्ही सदस्य व्हाल, सबस्क्राईब व्हाल. फ्रीमध्ये सबस्क्राईब बटन तुमच्यासाठी ऑन आहे. तर मित्रांनो, त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की सर्वांनी सबस्क्राईब करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील 90 लाख शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी सुद्धा राज्यातील 90 लाख शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे मित्रांनो, PM किसान योजनेचे पात्र लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र आहेत. आणि एकूण मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी 1800 कोटी रुपये म्हणजेच 1800 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून निधीसुद्धा तरतूद केलेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने 2000 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे, म्हणजे मंजूर केलेली आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचा लाभ भेटणार आहे. प्रत्येकी 2000 रुपये राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आता मी तुम्हाला चौथ्या हप्त्याची तारीखसुद्धा सांगणार आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 3 महत्त्वाचे नियम लावण्यात आलेले आहेत. ते 3 नियमामध्ये जर तुम्ही अपात्र झाला तर तुम्हाला जवळपास त्या हप्त्या येणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, हे ऐकणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे आणि करणंसुद्धा महत्त्वाचं आहे.
तर मित्रांनो, आतापर्यंत जवळपास 6 ते 7 लाख शेतकरी नमो शेतकरी योजनेकरिता अपात्र झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला तेही तुम्हाला जर अपात्र व्हायचं नसेल, तुम्हाला जर पात्र व्हायचं असेल, तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेचा चौथा जर हप्ता भेटायचा असेल तर हे तुम्हाला हा व्हिडिओ बघणे अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे मित्रांनो, त्यामध्ये पहिला महत्त्वाचं काम म्हणजे लँड सीडिंग, लँड रेकॉर्ड. मित्रांनो, तुमचं PM किसान योजनेचं स्टेटस अत्यंत चेक करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला लँड सीडिंग नावाचा एक प्रॉब्लेम दिसून येईल. त्या ठिकाणी तुमचं लँड सीडिंगच्या जागी तुमचं यस किंवा नो दाखवेल. यस जर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, नो जर असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम आहे. मी तुम्हाला तेही सांगणार आहे काय होणार आहे, काय करायचं आहे त्या ठिकाणी. दुसरं म्हणजे eKYC. तुम्ही जर अद्यापर्यंत जर PM किसानची eKYC केलेली नसेल तर त्या ठिकाणी नो दाखवेल, केलेली असेल तर यस दाखवेल, यस असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही. आणि तिसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. तुमचं त्या ठिकाणी यस जर दाखवत असेल तर तुमच्या आधारला बँक खाता लिंक आहे, नो जर दाखवत असेल तर नाही. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं 24 तासामध्ये NPCIला लिंक होतं. त्यामुळे ते करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते जर तुम्हाला खातं उघडायचं नसेल तर लवकरात लवकर तुमच्या आधारला कोणतं जरी तुमचं बँक खातं एखादं असेल तर ते लिंक करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या तिन्हीला तिन्ही जर यस असतील तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येणार आहे. आणि तुमच्या त्यापैकी जर तुमचं लँड रेकॉर्डचा जर प्रॉब्लेम असेल, तिथं जर नो असेल तर लवकरात लवकर तुमच्या कृषी विभागामध्ये किंवा तुमच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा तुमच्या तलाट्यांना भेट द्या. लँड सीडिंगचा प्रॉब्लेम तुमच्या सातबारा आधार कार्ड होल्डिंग देऊन ते दुरुस्त करा. येणाऱ्या 3 दिवसामध्ये हे तुम्हाला संपूर्ण 3 कामं करायची आहे. आणि तुम्ही जर ती 3 कामं जर नाही केली आणि एखादा जरी तुमचा प्रॉब्लेम नो असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याचे 2000 रुपये येणार नाहीत. तर मित्रांनो, आता व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की PM किसान योजनेचा 17वा हप्ता देशातील जवळपास 9 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित झाला. जवळपास 18 जून 2024 रोजी वितरित झाला. मित्रांनो, या हप्त्याबरोबरच PM किसान नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार होता, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून तो वितरित झाला नाही. परंतु आता या चौथ्या हप्त्याची तारीख एक शक्यता आहे की 25 जून 2024 रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ट्रान्सफर केलं जाणार आहे. एकूण राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांना 1800 कोटी रुपयांचं वितरण 25 जून 2024 रोजी वितरण होईल एक अशी शक्यता आहे. परंतु ऑफिशियल अशी तारीख कोणतीही जाहीर करण्यात आलेली नाही, त्यामुळे मी तुम्हाला ऑफिशियल तारीख सांगू शकत नाही, परंतु 25 जून रोजी या हप्त्याचं वितरण होऊ शकतं, एक शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबत इथे दिसत असलेल्या काळे किंवा लाल बटनाला दाबा, तिथं तुम्ही सबस्क्राईब कराल, सदस्य व्हाल, त्यामुळे त्या बटनाला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.